एका गावात दोन भाऊ होते. दोघांची वेगवेगळी शेती होती. मोठ्या भावाचे लग्न झाले होते, पण धाकटा भाऊ एकटाच होता. एकदा त्यांच्या शेतात पीक चांगले आले आणि पुरेसे धान्य पिकले. शेतात काम करत असताना मोठ्या भावाने शेतात उभ्या असलेल्या धाकट्या भावाला शेत बघायला सांगून तो जेवायला गेला. लगेच लहान भाऊ विचार करू लागला, यावेळी खूप धान्य आले आहे, पण मी एकटाच आहे, माझ्यासाठी हे धान्य जास्त आहे. दादाबरोबर तर वहिनी आणि मुलं पण आहेत, त्यांना जास्त गरज आहे. असा विचार करून तो मोठ्या भावाच्या धान्यात 5 पोती धान्य टाकतो. काही वेळाने मोठा भाऊ जेवण करून परत येतो. तो येताच लहान भाऊ जेवायला जातो. लहान भाऊ निघून गेल्यावर मोठ्या भावाला वाटतं, माझं वैवाहिक आयुष्य छान चाललंय, धाकट्याचं अजून लग्नही झालं नाही, त्याला अजून जबाबदाऱ्या सांभाळायच्या आहेत, एवढ्या धान्याचं मी काय करणार? असा विचार करत त्याने 5 पोती धान्य धाकट्या भावाच्या धान्यात टाकलं. दोन्ही भावांच्या मनात आनंद होता, पण धान्य तर सारखेच होते. पण यामुळे दोघांमध्ये स्नेह आणि आपुलकी वाढते. चांगले विचार ठेवले तर प्रेम आपोआप वाढेल. भावाप्रती असेच प्रेम असेल तर जगातील कोणतीही शक्ती तुमचा परिवार तोडू शकत नाही. अशा छान कथांसाठी नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. क्षणभर विश्रांती चॅनेलच्या पेजवर जाऊन इतरही खूप साऱ्या कथा.